प्रेक्षक हो नमस्कार. अध्यात्म आणि विज्ञानाच्या समन्वय प्रदान या भूमीमध्ये विश्वचैतन्याचे दर्शन घडवणारे हे चॅनल विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सरांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या ज्ञानमंदिरात आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. प्रबुद्ध विचारांचे प्रवर्तक, लेखक, कवी असणारे आचार्य डॉक्टर रतनलाल सोनाग्रा सरांच्याच kabirwani या पुस्तकावर हा कार्यक्रम आधारित आहे. सर आज आपल्यासोबत आहेत आणि कबीरवाणीत आजच्या ते काय सांगतायत ते पाहूयात. सर नमस्कार, तुमचं मनापासून स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
ऋतुराज वसंत खेळतो जिथे, नाद अनाहत श्रवणी तिथे, चतुर्दिशी वर्षती ज्योतिर्धारा, कोणी विरळा गाठी किनारा, कोटी कृष्ण करीती प्रणाम, कोटी विष्णू चरण विराम, कोटी ब्रह्मा पठित पुराण, महेश कोटी करीती ध्यान, कोटी सरस्वती गाती राग, कोटी इंद्रा गगनी जाग, अगणित सूर गंधर्व मुनी, नित्य जिथे प्रकटे स्वामी, धूपचंदन आणि अबीर, पुष्पगंध गहन गंभीर. सर, भक्ती हेच धूपचंदन आणि अबीर हे त्याचाच पुष्पगंध, वसंताचं सुरेख वर्णन असणारा पद आहे. तर kabir काय सांगतात ह्याच्यातून?
हे एक काव्यमय वर्णन आहे आणि ह्या काव्यमय वर्णनामध्ये की चहुदिशी वर्षती ज्योतिर्धारा, परमेश्वराचं जे स्वरूप आहे ते स्वरूप म्हणजे जसं जीवनाचं स्वरूप हे पाणी आहे तसं परमेश्वराचं स्वरूप ही ज्योती आहे, नूर आहे, प्रकाश आहे आणि तो प्रकाशमय आहे, तो ज्योतिर्मय आहे.
ज्योतिर्
आणि हे सांगण्यासाठी ते म्हणतात की हे पुराण, हे शास्त्र, ह्या कथा, हे सगळे कृष्ण हे देखील सगळे या ज्योतिर्धारेचेच प्रतीक आहेत.
अंश आहे.
आणि याच्यामध्ये कोटी कृष्ण परिणाम करतात, म्हणजे ती मानवी देहातली ही जी चेतना आहे ही चेतना सर्वत्र आहे आणि याच्यामध्ये कोटी राम झाले, कोटी ब्रह्मा आहे, जे ज्या काही वर्णन तुम्ही करतात, सूर गंधर्व आणि गायन, स्वर्गीय गायन, या सगळ्या गोष्टी ज्या आपल्याला दिसतात त्या आपण मिळवू शकतो.
हम्म हम्म हम्म
कारण आपण जर भक्ती केली तर ह्या सगळ्या गोष्टीची प्रचिती आपल्यामध्ये येते. तेच रूप जे कृष्णरूप आहे ते आपण होऊ शकतो, रामरूप आहे ते आपण होऊ शकतो. आणि याचं कारण असं आहे की सार्वत्रिक तीच ज्योती आहे. हे जसं म्हणतात की राम घटघट में राम आहे, तेव्हा प्रत्येक घटामध्ये जेव्हा राम असतो तो फार महत्त्वाचा असतो. तर हा घटी घटी राम जे मांडण्याचं कारण असं आहे की या सगळ्या ज्या दैवतांच्या कल्पना आहेत या माणसाला एक प्रेरणा देणाऱ्या आहेत की राम कृष्ण हे खूप आहेत, अनंत अनंत माणसं आहेत, अनंत राम आहेत, अनंत कृष्ण आहेत, अनंत ब्रह्मा आहेत आणि या अनंताचा अंत लागत नाही. पण माणूस एकदा स्थिर झाला आणि त्यांनी ती ज्योतिर्धारा पाहिली, तो परमेश्वरी प्रकाश पाहिला, वो खुदा का नूर देखा, बस एक बार नूर देख ले तो ये सारे दृश्य उसके सामने आ जाते हैं. तेव्हा kabir आपल्या काव्यमय भाषेत ज्यांना हे काव्यमय भाषा कळते त्यांच्यासाठी हे सांगतायत की एक ज्योती तुम्हाला दिसली, एक प्रकाश दिसला तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला दिसू शकतील आणि यातली सार्थकता आपल्याला जाणवेल.
माणसाला प्रकाश दिसला की आपोआपच त्याला वाट सापडते आणि तो शेवटपर्यंत त्याच्या मार्गानं पोहोचतो. हेच सरांनी आज आपल्या कबीरवाणीतनं आपल्याला सांगितलं. अशाच एका नवीन पदासह भेटूयात कबीरवाणीच्या पुढच्या भागात. सर नमस्कार.
नमस्कार.
भेटूयात पुढच्या भागात. kabir असं म्हणतात, दुर्लभ मानुष जन्म है देहना बारंबार, तरुवर जो पता झडे बहुरी न लागे डार.
खूप सुंदर असा दोहा आहे की मनुष्य जन्म हा माणसाला एकदाच मिळतो. ज्याप्रमाणे झाडाला आलेलं पान हे जर तोडलं गेलं, खाली पडलं तर ते पुन्हा चिटकवता येत नाही. त्याप्रमाणे मनुष्य जीवन हे देखील आपल्याला एकदाच मिळतं.